हॅलो स्टुडंट्स, आज आपण एक नवीन चॅप्टर शिकणार आहोत. बघा की जे जगामध्ये असा कुठेही स- तुम्ही बघितला नसेल असा हे नवीन चॅप्टर आहे. म्हणजे कोणता बघा बघा की कोणतेही इंग्रजी वाक्य भाषांतर करण्याची एक नवीन ट्रिक्स आहे बघा. म्हणजे जगातील सर्वात सोपी ट्रिक्स आहे. अशी ट्रिक्स आहे की जगामध्ये एकदम सोपी की बाबा कर्ता, कर्म, क्रियापद हे जास्त म्हणत न बसता आपल्याला इंग्रजीचे वाक्य कसे भाषांतर करायचे याबद्दलची मी ट्रिक घेऊन आलो तुमच्यासाठी. मित्रांनो, तुम्हाला सांगतो, जे कोणी नसेल नवीन असतील व्हिडिओ बघणारे त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बघा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. काय होतं, बरेच मुलं काय करतात, व्हिडिओ छोटा थोडासा बघतात आणि सोडून देतात. त्यामुळे काय होतं की ते ज्ञान संपूर्ण त्याच्या लक्षात बसत नाही. <clears throat> आता बघा, या ठिकाणी आपल्याला वाक्य वाक्याचं भाषांतर करत असताना काय करायचं नेमकं कसं. समजा मी समजा इथं इंग्रजीमध्ये मी वाक्य लिहिलं आहे, आपल्याकडे एक इंग्रजीमध्ये वाक्य लिहिलं आहे की I can play. मी इथं एक वाक्य लिहिले, पण ते वाक्य आता मला मराठीमध्ये करायचं आहे. बघा, आता या ठिकाणी कर्ता, कर्म, क्रियापद हे आहे, हे तुम्हाला मान्य आहे, बरोबर आहे. हे तुम्ही अगोदर आप- मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. पाठीमागच्या याच्या आपल्या मागचे व्हिडिओ बघा, त्यामध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती अशी दिलेली आहे. आता बघा मित्रांनो, आपल्याला हे करत असताना एक सोपी मी ट्रिक सांगते की फक्त रेषा मारायच्या अशा, आणि रेषा मारल्याच्या नंतर आपल्याला काय करायचंय आणि ते शब्द लिहायचे. बघा बरं किती सोपं आहे ते. आता बघा, मी समजा पहिल्या शब्दाला अशी जे आहे आपण कर्ता म्हणतो त्याला अशी समजा एक उभी रेष मारली, नंतर अशी तिरपी रेष मारायची, बस झालं का. म्हणजे काय रे बघा, आय साठी काय येईल, मी, I can play. आता आय साठी काय येईल मुलांनो, मी, मी. आता can play साठी, प्ले म्हणजे काय, खेळणे. आणि हे बघ, कॅन साठी काय येईल, शकतो. कॅन म्हणजे शकणे म्हणजे शकतो. आता या ठिकाणी आपल्याला आय साठी आपण मी घेतलेला आहे, कॅन साठी शकतो घेतले, प्ले म्हणजे खेळणे. परंतु जेव्हा एखादं क्रियापद येते जे त्या ठिकाणी आपण त्या पुढे काय घ्यायचं, खेळू नाही तर मी खेळू शकतो इथे लिहायचं, खेळणे नाही तर खेळू लिहायचं. बघा, मी खेळू शकतो. आता एकदम सोपं वाक्य बाळा घेतले बघितलं. आता दुसरं वाक्य घ्या. आता मी नाही, समजा I can jump.
आता पहा, हे किती वाक्य सोपं आहे. आता याचं पण आपल्याला काय करायचं, पहिल्या पहिला जो शब्द आहे त्याला आपण अशी सरळ खाली लिहायचं आहे बघा. नंतर ही असा गुणाकार चिन्ह मारायचं. झालं सोपं वाक्य. आता आयसाठी मी आयसाठी काय घेतलं आपण, मी घेतलं. आता पहा पुढे घ्या, मी जम्पसाठी उडी, उडी म्हणजे आणि कॅन घेऊ आपण, कॅन म्हणजे शकतो, शकणे म्हणजे शकतो, मी शकतो. काय शकतो बाबा, तर मी आता जम्प म्हणजे उडी, उडी लिहायचं काही तर नाही, तर उड्या मारू शकतो, मी उड्या मारू शकतो, मी उड्या मार, जम्प म्हणजे उडी मारणे आहे का नाही, किंवा उड्या, जम्प म्हणजे काय उडी मारणे. I can jump म्हणजे मी उडी मारू शकतो किंवा मी उड्या मारू शकतो. पहा, I can play, मी खेळू शकतो. आपल्याला काय करायचंय, पहिली पहिला जो शब्द आहे तो सरळ खाली घ्यायचा आहे आणि दुसरे जो दोन शब्द आहेत त्याला असं पुन्हा घ्यायचा. आता हे झालं समजा तीन वाक्याचं, म्हणजे तीन शब्द, एक दोन तीन. आता जर चार शब्द आले तर काय करायचं सांग मला. आता समजा चार, सांग ना, I should learn English. आता आपल्याला चार शब्द आले तर आपल्याला या ठिकाणी काय लिहायचं आहे बघा बरं. साफ करून घेतो आपण, जागा लिहिता बघा. आता बघा चार शब्द आले तर आपल्याला कसं लिहायचं आणि ते श-, ते वाक्य आपल्याला कशा रेषा मारायच्या आहेत हे आता तुम्हाला मी सांगत आहे बघा. वाक्य he should learn English, he should learn English. आता पहा हे वाक्य आहे. आता या ठिकाणी आपल्याला काय करायचंय, यासाठी उभी रेष बघा. आता ही ही आपण उभी रेष मारलेली आहे. आता खाली या आणि ही तिरपी किती झाले, एक दोन तीन चार. आता बघा he should learn English. आणि आता तीन साठी आपण बघ-, बघितलं सुरुवातीला, परंतु आता एक दोन तीन चार, तर ही एक दोन तीन रेषे वाढल्या आणि याला आता उभी रेष मारा. कशी मारायची उभी, म्हणजे पहा एक दोन तीन चार.
तुम्ही म्हणताल सर आता ही कसं झालं काय समजा, तसं नाही मुलांनो. आता पहिल्यांदा आपण याला पहिला जो करता करताय त्याला अशी उभी रेष मारा, नंतर असा गुणाकाराची चिन्ह आणि नंतर एक रेष शब्द वाढा तर मधून अशी मारायची, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपल्याला आता पहा आता ही साठी काय येईल, तो आता तो इंग्रजी शिकू, लर्न म्हणजे शिकणे आणि शुड म्हणजे पाहिजे, राईट, should म्हणजे पाहिजे, म्हणजे त्याने इंग्रजी शिकली पाहिजे. लक्ष द्या, तो इंग्रजी शिकला पाहिजे. पहा तो आता इथल्या याचं इंग्रजी, तो इंग्रजी लर्न म्हणजे शिकणे, पण इथं शिकला पाहिजे, तो इंग्रजी शिकला पाहिजे. आता पहा या ठिकाणी तुमच्या लक्षात आलं असेल मित्रांनो की आपण काय केलेलं आहे. तो इंग्रजी शिकला पाहिजे हे पहिलं, नंतर हे क्रॉसमध्ये इंग्रजीकडे आलं, शुड म्हणजे पाहिजे आणि लर्न म्हणजे इथं, म्हणजे अशा प्रकारे वहीवर लिहून घ्या पटकन. म्हणजे कसं होईल की तुम्हाला वहीवर लिहून घेतल्यानंतर आपण काय करायलो, कोणती रेस कुठं मारायलो हे तुमच्या लक्षात. आता पुढचं घ्या, आता आपण मराठीमध्ये लिहूया. तो आंबा खात होता, समजा तो तो आंबा तो आंबा खात होता. आता थोडी पंचायत वाटेल तुम्हाला की सर तुम्ही आता मराठीत लिहिलं, आता इंग्रजी कसं करा, लय सोपं आहे बाळा. असं आपल्याला काय करायचंय, चिन्ह मारायचं बघा, ही एक ही एक रेस, नंतर हे गुणाकार आणि हे उभी रेस झालं. काय केलं मी बघा, फक्त इथं लक्षात ठेवा की आपण काय केलं. पण आपल्याला हे करत असताना मित्रांनो की आपली bank, word bank, word bank म्हणजे काय तर शब्दाची बँक. जसं आपण बँकेत पैसे ठेवतो ते आपले पैसे झाले, पण आपल्या आपल्या डोक्यामध्ये आपल्या शब्द असे पाहिजे की सगळ्या शब्दाचा आपल्याला अर्थ आला पाहिजे. म्हणजे सोपे सोपे, आता आपल्याकडं लाखो शब्द आहेत पण तेवढे देणार नाही, तर हजारो शब्द आहेत पण देणार नाही, पण जेवढे जेवढे आपल्या दररोजच्या दैनंदिन व्यवहारामध्ये आपण वापरतो त्या सर्व शब्दांची आपल्याला काय करायचं आहे, प्रॅक्टिस करायची. म्हणून म्हणून बोलून बोलून काय ही प्रॅक्टिस अशी आपोआप येत नाही, आपल्याला नेहमी दररोज दररोज ते वाक्य बोलावे लागतात. आणि बोलल्याच्या नंतर काय होतं मित्रांनो, आपण बोललो समजा एखादं गोष्ट आहे, आता आपण त्या मुलांना म्हणलं बाबा तू काय कर, सांग बरं हे काय, What is this? ते म्हणतो sir it is pen, right. आता प्रत्येक गोष्ट त्याला वही दाखवायची. What is this? This is a notebook. What is this? पुस्तक दाखवायचं. म्हणजे अशा प्रकारे आपल्याला त्या ठिकाणी त्याची प्रॅक्टिस करायची आहे. आता माझ्या वर्गातले दोन विद्यार्थी असे आहेत पहा, विठ्ठल आणि दीपेश. विठ्ठल आणि दीपेशला सांगितलं बाळा, दाखवलं मी एखादी वस्तू, सांग बरं बाळा आपल्या वर्गामध्ये किती विद्यार्थी, सांग दीपेश, सांग बरं कोणतं को याला काय. मी खिडकीकडे बोट दाखवलं, तो sir this is a window. What is this? This is a fan. Window, fan, door, bench, table, cupboard, board, म्हणजे असं टेबल, चेअर, काय पण त्यांना सांगू दे, ते विद्यार्थी फटाफट फटाफट सांगतात. म्हणजे काय, practice, practice makes man perfect. मी प्रत्येक तुम्हाला सांग प्रत्येक वेळेस सांगतो की प्रॅक्टिस करा. प्रॅक्टिस केली आणि शब्द साठा आपला वाढला तर तुम्हाला असे वाक्य लिहायला काही अवघड जाणार नाही. बघा इथं आपण आता हे एक दोन तीन चार शब्द आहेत, तर ते शब्द कसे लिहायचे. इथं जास्त तुम्हाला इंग्रजी ग्रामर सुद्धा पाठ नसलं तरी तुम्ही सहज हे एखादं त्याचं ट्रान्सलेशन करू शकता. तुम्हाला एक पाच मार्काला ट्रान्सलेशनचा प्रश्न येतो मित्रांनो, त्यावेळेस तुम्हाला ही ट्रिक्स फार सोपी जाणार आहे. मोठे मोठे वाक्य असतात ते पण तुम्हाला मी सांगणारच आहे. बघा आता तो साठी काय ही लक्षात ठेवा, तुमच्या लक्षात येईल नंतर. होतोसाठी वाज आणि खात, खात म्हणजे काय रे, ही अपूर्ण क्रिया आहे, बरोबर आहे. अपूर्ण वर्तमान काळासाठी आपल्याला ईट नाही तर eating, he was E A T I N G eating mango. म्हणजे मी तुम्हाला तो ही होतोसाठी वाज, खातसाठी इटिंग आणि आंबा मँगो, म्हणजे तो आंबा खात, तो आंबा खात होत, तो नाही होता, तो आंबा खात होता, होत चुकून झालं ते, तो आंबा खात होता. He was eating mango म्हणजे तो आंबा खात होता. तर लक्ष द्या, he was eating a mango असं सुद्धा होतंय. बघा आता आपण पुढे बघूया, मला ते आता आपण पुढचं वाक्य. हे करत असताना विद्यार्थी मित्रांनो आपण दररोज दररोज काय करायचं आहे की नवीन नवीन शब्द घ्यायचे आहेत. आणि बघा मी जेव्हा पाचवीला होतो, नवीन मला एबीसीडी येत नव्हती, त्यावेळेस मी काय केलं, एबीसीडी पाठ झाल्याच्या नंतर आम्ही संध्याकाळ झाली, जेवण झालं की कागद घ्यायचा, कागदावरती आपण पाच शब्द लिहायचे. किती? पाच. आणि पाच शब्द घेऊन असं गावाला फिरायचं. एक शब्द झाला की या या गलीतून त्या गलीत जाऊ तर एक शब्द म्हणून जायचं. Mango mango mango, M A N G O mango. म्हणजे तिथून तिथपर्यंत जायचं, तो शब्द पाठ झाला की मग दुसऱ्या वापस येताना tree, T R double E tree. म्हणजे असे पाच शब्द मी दररोज पाठ करायचो, रोज. असं करता बघा, विचार करा, दररोजचे पाच शब्द म्हणजे तीन पाचशे पंधरा, म्हणजे महिन्याला एकशे पन्नास शब्द होतात. आणि मग बघा दहा महिन्याला पंधराशे, दहा ते द्या. म्हणजे अशा प्रकारे आपला शब्दसाठा वाढवायचा आहे. जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांनी आहेत त्यांनी पहा हे ट्रिक्स ठेवा. रोज लहान विद्यार्थ्यांनी पाच शब्द लिहायचे, वहीवर लिहायचे आणि तो ते दररोज पाठ करायचे आहेत. आता पहा, आता या ठिकाणी आपण पाच शब्द घेऊया. तिकडे पहा, तो आज मला मदत करीत आहे. तो आज मला मदत करीत आहे. एक दोन तीन चार पाच. पहा, एक दोन, तो आज मला मदत करीत आहे. हे एकच आहे. एक दोन तीन चार, हे पहा, हे या ठिकाणी मदत करीत म्हणजे हे एकच हे आहे आणि आहे. आता रेषा कशा मारायच्या, शब्द वाढले मग काय करावं सर? आता पहा, याला अशी उंगश मारा. पहिला फॉर्म्युला आपला ही रेष किती झाल्या? एक दोन तीन, आणि शब्द किती झाला? पाच. एक दोन तीन चार पाच. आता पहा, पुन्हा इथं आपल्याला क्रॉस घ्यायचा. पहा काय केलं मी, क्रॉस गुणाकार चिन्ह द्यायचं. आणि लक्षात मला तुझ्या लक्षात. आता पहा, आता ही तो साठी काय येईल मुलांनो? ही बरोबर. आता हे इकडे पहा आहे, he is, हे इथे is येईल, he is. आता कोणता आहे? हे दोन नंबर झालं बघा. किती नंबर झाले हे? दोन नंबरचा. आता मदतसाठी काय रे? हीच करीत आहे, म्हणजे ही क्रिया चालू आहे, म्हणजे त्याला I N G लागते. He is helping, H E L P I N G, helping. He is helping. आता कोणाला सांग मला, कोणाला मदत करतो? मी. मी म्हणजे काय रे? मला. He is helping, इथे घ्या मी. कधी मदत करतोय? आज, म्हणजे टुडे.
आता लक्षात आलं पहा, पहिला शब्द ही, नंतर आहे साठी आपण इज घेतलं. हे इज मदत करीत म्हणजे हेल्पिंग, कोणाला? मला. आणि हे कधी? तर आज. हे करत असताना आपल्याला क्रियापदाच्या नंतर आपल्याला हे शब्द घ्यायचा मी, बरोबर आहे. हे क्रियापद आहे, हेल्प म्हणजे क्रिया. आता तुम्हाला माहिती आहे हेल्पिंग म्हणजे काय, हे क्रियापद आहे ना, कधी काय मदत करीत आहे. तर क्रियापदाच्या नंतर आपल्याला हे घ्यायचं आहे. तर पहा काय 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 घ्यायचं आहे, तर काय काय शब्द आहेत मग की तुम्हाला मी लिहून देतो, लिहून घ्या. पहा, मी you her हिम. पहा मी कधी घ्यायचे शब्द, me, you, her, him, us. पहा मी म्हणजे कोण रे सांग मला, मी म्हणजे आणि देम एक राहिला. हे फार महत्वाचे शब्द आहेत की त्यानंतर आपल्या क्रियापदाच्या नंतर हे घेत असतो आपण. आता मी म्हणजे काय? मला, राईट. मी म्हणजे मला. यू म्हणजे तुला, तुला किंवा तुम्हाला, व्हेरी गुड. आणि हर म्हणजे, हर म्हणजे तिला. अं, नंतर हिम म्हणजे त्याला, बरोबर आहे. हिम म्हणजे त्याला. अस म्हणजे, अस म्हणजे आम्हाला, आम्हाला किंवा आपल्याला. आपण त्याला दुसरं पण म्हणतो ना, आम्हाला किंवा आपल्याला सगळं. आणि देम म्हणजे त्यांना. पहा आजचा क्लास थोडा मोठा आहे परंतु फार महत्वाचा आहे. It is most important. आता हे सर्व विद्यार्थ्यांना लक्षात आलं असेल की आपण मराठी इंग्रजीचं मराठीत आणि मराठी भाषेतलं इंग्रजीमध्ये कसं ट्रान्सलेशन करायचं, भाषांतर करायचं, हे आज मी तुम्हाला सांगितलेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Sharing is caring. Thank you.